नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, FuturePro Education या यूट्यूब चॅनलमध्ये मी निनाद माने तुमचं स्वागत करतो. बघा, आज आपण Simplification म्हणजे सरळ रूप द्या हा जो चॅप्टर आहे, जे की IBPSला 5 ते 10 मार्कला विचारला जातो, तो टॉपिक आज आपण बघणार आहोत. सरळ सेवा असतील IBPS घेणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये, IBPS जी जी एक्झाम घेते त्या एक्झाममध्ये हा टॉपिक जो आहे तो बल्क नंबर ऑफ क्वेश्चन्स असतात, 5, 10, 15 क्वेश्चन्स असतात. आता येणारी जी एक्झाम आहे TAIT, त्याच्यामध्ये पण हा जास्त मार्काला तुम्हाला बघायला मिळेल. Simplification, सरलीकरण. आज ॲक्च्युली Simplification आज टॉपिक घेतलेला आहे तो डेडिकेटेड करणी आणि घातांक या दोन चॅप्टरवरती आधारित असणारे जे क्वेश्चन्स आहेत त्याला केंद्रबिंदू पकडून आपण क्वेश्चन्स बनवलेले आहेत आणि तेच क्वेश्चन आज आपण बघणार आहोत. याच्या आधी सिम्प्लिफिकेशनचे दोन पार्ट आपण बनवलेले आहेत, अप्रॉक्सिमेशन बनवलेलं आहे, ठीक आहे, तोही बघितला नसेल तर तो जाऊन बघा, त्याच्यामध्ये बेसिक सगळं सांगितलेलं आहे. आज आपण सर्ड्स आणि इंडायसेस म्हणजेच करणी आणि घातांक याच्यावरती आधारित असणारे प्रश्न बघणार आहोत. ठीक आहे, जर का आमचे प्रयत्न तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांच्यापर्यंत, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. बघा, पहिला प्रॉब्लेम आपण बघूया. काय असे प्रश्न कसे सोडवायचे. हे वर्गमुळात 248 अधिक वर्गमुळात 52 अधिक वर्गमुळात 144. तर असा प्रश्न सोडवायचा असेल तर सगळ्यात आतलं जे वर्गमूळ आहे ते पहिल्यांदा आपण सोडवायचं. सगळ्यात आतलं वर्गमूळ म्हणजे कुठलं आहे रे? सगळ्यात आतील वर्गमूळ जे आहे ते 144 आहे. बाकीचं तसंच ठेवा. काय आहे बाकी? 248 अधिक 52 अधिक हे जे आहे याचं उत्तर किती आहे? याचं उत्तर आहे 12. वर्गमुळात 144चं उत्तर आहे 12. मग आपण याचं उत्तर 12 करून लिहिलं, बरोबर. आता आपल्याला काय केलं पाहिजे, पहिल्यांदा याची बेरीज केली पाहिजे. बेरीज करा, 248 अधिक वर्गमुळात 52 आणि 12 याची बेरीज किती आली? 64. आता या दोन वर्गमुळापैकी कुठलं वर्गमूळ आधी सोडवलं पाहिजे, तर आपल्याला हे आतलं वर्गमूळ म्हणजे 64 सोडवलं पाहिजे. हे किती आलं? 248 अधिक 64चं वर्गमूळ आलं 8. आता हे 248 अधिक 8 केलं पाहिजे. 248 अधिक 8 आले 256. आणि आता फायनली आपल्याला 256चं वर्गमूळ काढायचं आहे आणि ते आहे 16. तर आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल 16. बघा समजलंय का?
ओके, सोपं असतं. फक्त काय करायचं आपल्याला, सगळ्यात आतलं जे वर्गमूळ आहे त्याला सोडवायला सुरुवात करायची. आलं लक्षात? आणि हे क्वेश्चन्स मोस्ट ऑफ the तुम्हाला येणार. ज्यावेळी 10 मार्कला क्वेश्चन येतो त्यावेळी व्हरायटी ऑफ क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतील आणि त्यामध्ये हा प्रकार तुम्हाला हमखास बघायला मिळतो, करणी आणि घातांकावरचे प्रश्न. ठीक आहे, चला पुढे बघूया. <clears throat> चला बघा काय केलं पाहिजे आता. इथं आहे 112 वर्गमुळात 196 म्हणजे किती रे 14, वर्गमुळात 576 म्हणजे 24 भागिले 12. आधी वर्गमूळ काढून घेऊया. 256 वर्गमुळात म्हणजे किती 16 भागिले 8. हा, आता जिथं जिथं भाग लागतोय तिथं भाग लावूया. 8 एके 8, 8 दोन्ही 16, 12 एके 12, 12 दोन्ही 24, 14 एके 14, 14 8 112. बरोबर. आता सरळ काय राहिलं, 8 गुणिले 2 गुणिले 2, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32. तर याचं फायनल आन्सर काय आलं 32. याचं फायनल आन्सर आलं 32. बघा समजलंय का? ठीक आहे. आपल्याला काय करायचं आहे, करणी ज्याला आपण सड म्हणतो, करणीचे नियम आपल्याला जर का माहिती असतील तर हे सहजपणे आपण सोडवू शकतो. कळलं का? चला बघूया पुढचा प्रश्न. हा, आता हे जे आलेलं आहे ते एक्झाम्पल आहे ते मिक्स फ्रॅक्शन. मिक्स फ्रॅक्शन म्हणजे काय रे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता इथं मी आधी ते समजावतो, पूर्णांकयुक्त अपूर्णांक 1.9/16. आता इथं काही नसतं म्हणजे काय असतं, तर इथं असते बेरीज. बऱ्याच जणांना असं वाटतं 1.9/16 इथं काय असतो, गुणाकार असतो. मला सांगा जर का तसं असेल तर 4.1/4 याच्यामध्ये जर का गुणाकार असेल तर 4ला 4 गेले म्हणजे याचं उत्तर 1 आलं, म्हणजे 4.1/4चं उत्तर 1 आलं. हा नवीनच शोध लागला. लक्षात येतंय का? हे असं नाही आहे. इथं काय असतं, इथं काही नाही म्हणजे काय आहे, बेरीज आहे. बरं, मी त्याला प्रूफ पण देतो तुम्हाला. मला याला म्हणायचं काय ते आधी सांगा. याला म्हणायचं काय, याला म्हणायचं पूर्णांकयुक्त अपूर्णांक, पूर्णांक युक्त अपूर्णांक, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. बरोबर. आता आपण म्हणतो, ऐकलंय कधीतरी आयोडीन युक्त नमक, आयोडीन युक्त नमक, ठीक आहे. क्षारयुक्त पाणी, क्षारयुक्त पाणी. याचं जर का तुम्ही इंग्लिश रूपांतर बघितलं तर आयोडीन युक्त नमक म्हणजे आयोडीन ॲडेड सॉल्ट, किंवा क्षारयुक्त पाणी म्हणजे काय रे, मिनरल्स ॲडेड वॉटर. म्हणजे युक्त या शब्दाचा अर्थ होतो ॲडिशन.
युक्त म्हणजे काय रे? ॲडिशन. आता पूर्णांक हा आहे, पूर्णांक हा काय आहे? अपूर्णांक, हा अपूर्णांक, आणि याच्यामध्ये ॲडिशन आहे, म्हणजे या दोघांच्या मध्ये काय आहे? ॲडिशन आहे. ही गोष्ट लक्षात असली पाहिजे तुम्हाला. मग आता इथं ॲडिशन आहे म्हणजे 1 अधिक 9 छेद 16, 1.9 छेद 16 म्हणजे इथं काय आहे? अधिक आहे, हे लक्षात घ्या. मग याला सोडवणार कसं? 16 एके 16 अधिक 9, 16 एके 16 अधिक 9, 16 आणि 9 किती? 25, 25 भागिले 16, याचं उत्तर किती येणार? 25चं वर्गमूळ येणार 5 आणि 16चं वर्गमूळ येणार 4. तर याचं एकूण उत्तर आलं 5/4. कळतंय का बघा. नाहीतर तुम्ही याच्यामध्ये इथं गुणाकार आहे असं जर का समजलात, याच्यामध्ये इथं गुणाकार आहे असं जर का समजलात तर 1चं वर्गमूळ 1, 9चं वर्गमूळ 3 आणि याचं वर्गमूळ किती आलं? 4. तर तुम्ही याचं उत्तर कदाचित हे देऊन बसाल. ठीक आहे, तर हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. मी काय म्हणतोय लक्षात येतंय का? इथं काही नाहीये इथं, याचा अर्थ इथं 1.9 छेद 16 इथं काही नाही, याचा अर्थ अधिकचं चिन्ह असतं, लक्षात ठेवा. आपल्याला वाटतं काही नाही म्हणजे नेहमीच गुणाकाराचं चिन्ह असतं, असं नसतं. गणितामध्ये काही नाही म्हणजे बऱ्याचदा वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात, लक्षात येतंय का? आता इथं सिंपल याच बाबतीत बोलूया. इथं काही नाही म्हणजे काय असतं? इथं काही नाही म्हणजे 2 असतं, लक्षात घ्या. इथे असतं 2 असतं. इथं काही नाही लिहित आपण, याचा अर्थ 2 असतं. इथं 2 असतं, लक्षात घ्या. येतं का लक्षात? कारण आपण क्यूब रूटला लिहितो की नाही 3, घनमुळाला 3 लिहितो, पण वर्गमुळाला इथं काही लिहितो का? नाही लिहित. याचा अर्थ इथं काही नाही म्हणजे काय असतं? 2 असतं, लक्षात घ्या. कळतंय का? बऱ्याच गोष्टी आहेत ज्या वेळोवेळी तुम्हाला समजत जातील, ठीक आहे. पण आता सध्या तुम्हाला हे माहिती पाहिजे की इथं काय नाही म्हणजे काय 1 आहे. जर का तसं असेल तर इथं काय करणार आहे? छेद समान करणार. याचं सोडवण्याची पद्धत काय आहे? 1 अधिक 9 छेद 16 म्हणजे 1 छेद 1. इथं काय होणार आहे? छेद समान करणार म्हणजे याला 16 न गुणणार, याला 16 न गुणणार. 16 एके 16 अधिक 9 छेद 16, 16 आणि 9 25, 25 छेद 16, 25 छेद 16 म्हणजे किती आले? 5 छेद 4. आलं का लक्षात बघा. चला पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघा, ठीक आहे. 32.4 भागिले क्वेश्चन मार्क बरोबर 2. आता डेसिमलच्या बाबतीत वर्गमुळातून बाहेर कोण येतो? आता तुम्हाला असं वाटेल की बरं 49चं वर्गमूळ किती? 7. आणि मी असं म्हटलं 4.9चं वर्गमूळ किती, तर 99.99% लोक म्हणतील 4.9चं वर्गमूळ आलं 0.7. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, पॉईंट नंतर एक डिजिट असेल तर कधीही त्याचं उत्तर परफेक्ट स्क्वेअर म्हणजे त्याचं तो कधीही परफेक्ट स्क्वेअर नसतो, तो पूर्ण वर्ग कधीच नसतो. पॉईंट नंतर एक डिजिट असणारा कधीही परफेक्ट स्क्वेअर नसतो. त्यामुळे त्याचा आन्सर 0.7 येणं किंवा याचा आन्सर येऊ शकत नाही. तुमचं कॅल्क्युलेटर याचा डेसिमलमध्ये आन्सर नाही काढू शकत, लक्षात ठेवा. जर का एखाद्याचं स्क्वेअर रूट नाही निघू शकत तर म्हणजे वर्गमुळात 4 म्हणजे 2, ठीक आहे, आणि वर्गमुळात 5 म्हणजे किती? जर का हा प्रश्न तुम्ही कॅल्क्युलेटरला पॉईंटमध्ये विचारण्याचा प्रयत्न केला तर कॅल्क्युलेटर उत्तर डेसिमल पॉईंटमध्ये अनलिमिटेड देणार, म्हणजे पॉईंट नंतर अनलिमिटेड डिजिट्स येणार आहेत आणि तेही कुठल्याही पॅटर्नमध्ये येणार नाहीत. बरं ठीक आहे, त्या गोष्टी जाऊ द्या. आता आपण आपल्याला काय बघायचं आहे मुळात की इथं 32.4 आहे. किती आहे? 32.4 आहे. आपल्याला असं वाटू शकतं की 324चं वर्गमूळ 18 आहे, म्हणजे 32.4चं 1.8 आहे का? तर तसं नाही. लक्षात ठेवा, पॉईंट नंतर डेसिमल पॉईंट नंतर 2 डिजिट किंवा डेसिमल पॉईंट नंतर 4 डिजिट असतील तरच याचा आन्सर परफेक्ट स्क्वेअर येण्याची, हे परफेक्ट स्क्वेअर असण्याची शक्यता आहे. कळलं का? इतर कुठल्याही केसमध्ये पॉईंट नंतर एक डिजिट असेल, 3 डिजिट असेल तर याचा आन्सर तुम्हाला कधीही परफेक्ट स्क्वेअर येणार नाही. बघा इथं मग याला कसं केलं पाहिजे, याला असं केलं पाहिजे 32.4 भागिले क्वेश्चन मार्क, त्याला मी एक्स म्हणतो, बरोबर 2. आता इकडचा स्क्वेअर रूट साईन मला काढून टाकायचा असेल तर दोन्ही बाजूचा मी वर्ग करेन. दोन्ही बाजूचा वर्ग केला तर हे किती आलं रे? 32.4. वर्गमुळाचा वर्ग केला, वर्गमुळाचा जर का मी वर्ग केला तर लक्षात ठेवा वर्गमुळाला वर्ग निघून जातो, उत्तर तुम्हाला बेस मिळून जातं, पाया मिळून जातं. म्हणजे याचा वर्ग केला तर वर्गमूळ निघून जातं, उत्तर तुम्हाला वर्गमुळात जे आहे ते मिळून जातं. आणि दोन्ही दुसऱ्या बाजूचा वर्ग किती रे? 2चा वर्ग, 2चा वर्ग किती आला? 4. हे भागाकाराला तिकडे गेलं करायला आणि ते गुणाकाराला इकडे आलं भागाकाराला, 32.4 भागिले 4 बरोबर एक्स. ठीक आहे, 4 8 32, 4 1 4, एक्सचं उत्तर किती आलं रे? 8.1. एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं तुम्हाला 324 वर्गमूळ 18 आहे म्हणून 32.4चं 1.8 असं वाटू शकतं आणि हीच मोठी चूक असणार आहे.
कदाचित ऑप्शन मध्ये सुद्धा तसं काहीतरी बघायला तुम्हाला मिळेल. चला पुढे बघूया. समजलंय का हे? दोन्ही बाजूचा वर्ग करून टाका. चला बघा इथं <clears throat> वर्गमुळात 86.49. आता 86.49 वर्गमूळ कसं काढायचं? ठीक आहे, आपण वर्गमूळ कसं काढायचं याच्यावरती सेशन घेतलेले आहेत, तुम्ही पाहिजे तर आमच्या चॅनलला जाऊन बघा. ठीक आहे, तुम्हाला तिथं वर्गमूळ कसं काढायचं फास्ट याचा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. बघा 86.49, आता पॉईंट नंतर 2 डिजिट आहेत म्हणजे व्हॅलिड आहे, बरोबर. इथं 9 आहे शेवटी, म्हणजे याचा शेवट 3 किंवा 7 न होऊ शकतो. 86 कशाला क्रॉस करतो तर 9ला क्रॉस करतो, 81ला क्रॉस करून जातो. ठीक आहे, 9ला क्रॉस करतो, 9 9 आणि त्याच्या पुढचा नंबर 10, या दोघांचा गुणाकार आला 90. 86 कमी पडतात म्हणून उचलले 3. आता हे कसं आलं हे 100% तुम्हाला कळेल. तर how to find out square root हा व्हिडिओ जाऊन आपला बघा, तिथं तुम्हाला स्क्वेअर रूट कसे काढायचे हे शिकवलेलं आहे. बघा इथं किती आलं उत्तर, 93 आलं. पण पॉईंट नंतर 2 डिजिट आहेत क्वेश्चन मध्ये, म्हणजे आन्सरला पॉईंट नंतर 1 डिजिट येणार का, 2च्या बदल्यात 1. जर का स्क्वेअरला पॉईंट नंतर 2 डिजिट असतील तर आन्सरला किती येतात, पॉईंट नंतर 1 डिजिट येतात. म्हणजे याचं उत्तर आलं 9.3, याचं उत्तर आलं 9.3 अधिक 5 अधिक एक्सचा वर्ग बरोबर किती, 12.3. हे मी त्या बाजूला घेऊन जातो, हे मी त्या बाजूला घेऊन जातो. 5 अधिक एक्सचा वर्ग बरोबर 12.3 वजा 9.3. 12.3 मधून 9.3 गेले, किती उरले, 5 अधिक एक्सचा वर्ग बरोबर किती उरले, 12तून 9 गेले, 12.3 9.3 म्हणजे 12तून 9 गेले, 12तून 9 गेले 3 उरले. आत्ताच एवढ्यात आपण बघितलं, एका बाजूला स्क्वेअर आहे आणि दुसऱ्या बाजूला स्क्वेअर, एका बाजूला स्क्वेअर रूट आहे वर्गमूळ आहे आणि दुसऱ्या बाजूला नॉर्मल नंबर आहे. तर आपण काय करतो, दोन्ही बाजूचा वर्ग करतो. दोन्ही बाजूचा वर्ग केला तर काय होईल रे, वर्गमूळ चिन्ह निघून जाईल. 5 अधिक एक्सचा वर्ग बरोबर 3चा वर्ग किती, 9. याला तिकडे घेऊन जा, एक्स वर्ग बरोबर 9 वजा 5. एक्स वर्ग बरोबर किती आले, 4. एक्स वर्ग बरोबर 4 आले, एक्स वर्ग बरोबर 4 आले तर एक्स बरोबर किती आले, 2. एक्स बरोबर 2. दोन्ही बाजूचं वर्गमूळ काढा. एक्स वर्ग बरोबर 4 आले तर एक्स बरोबर आले 2. समजलंय का बघा, क्लिअर आहे का?
ओके, लक्षात घ्या, इथं हे स्क्वेअर रूट काढण्याची जी पद्धत आहे, ठीक आहे, ती आपण व्हिडिओमधून घेतलेली आहे, ती एकदा जाऊन व्हिडिओ बघा. ठीक आहे, चला पुढचा बघूया. पुढे बघा, हा आता इथं काय आलेलं आहे बघा, इथं आलेलं आहे 0.289 आणि 0.00121. आता पॉईंट नंतर वर किती डिजिट आहेत? 3 आहेत, आणि खाली किती आहेत? 5 आहेत. पॉईंट नंतर 3 पण डिजिट इनव्हॅलिड आहेत आणि 5 पण इनव्हॅलिड आहेत, पण हे दोन्ही भागाकारात असल्यामुळं आपण ऍडजस्टमेंट करू शकतो. कशी ऍडजस्टमेंट करू शकतो की पॉईंट नंतर हा जो डेसिमल पॉईंट आहे तो एक एक बाजू उजव्या साईडला सरकवू शकतो. याचं उत्तर येईल 2.89 आणि याचं उत्तर येईल 0. कारण हा इथं गेला तर काय बनेल 0.0121. आता वर किती आले पॉईंट नंतर डिजिट? 2 आले, खाली किती आले? 4 आले. वर 2 खाली 4 म्हणजे काय आले बघा, वर पण व्हॅलिड आले खाली पण व्हॅलिड आले, वर पण व्हॅलिड आले खाली पण व्हॅलिड आले. मग इथं 289, आता डेसिमल पॉईंट विसरून जा, विसरून जा डेसिमल पॉईंट. 289चं वर्गमूळ किती? 17, ॲज it is लिहा, काही टेन्शन घेऊ नका. 121चं वर्गमूळ किती? 11, बरोबर. आता इथं विचार करा, पॉईंट नंतर 2 डिजिट आहेत म्हणजे आन्सरला किती पाहिजेत? 1, म्हणजे इथं आलं 1.7, इथे आलं 1.7. खाली पॉईंट नंतर किती डिजिट आहेत? 4 आहेत, म्हणजे आन्सरला किती आले पाहिजेत? 2 आले पाहिजेत. इथं आलं 0.11, बस संपलं आन्सर. कळलं का बघा, क्लिअर आहे तुम्हाला? इथं एक लक्षात घ्या, इथं 2, इथं पॉईंट नंतर 3 डिजिट आहेत, त्याचे पॉईंट नंतर 2 डिजिट करून घेतले. इथं पॉईंट नंतर 4 डिजिट आहेत, ठीक आहे, दोन्हीही उजव्या साईडला मी सरकवून घेतले. तुम्ही डाव्या साईडला पण सरकवू शकता, असं काही नाही की उजव्या साईडला. ऑप्शन काय आहे ते बघून ठरवायचं, ठीक आहे. आता हे जे उत्तर आलेलं आहे कदाचित हे पण ऑप्शन मध्ये नसेल. ऑप्शन मध्ये काय असेल? ऑप्शन मध्ये असू शकतं पॉईंट नंतर ते एक एक डिजिट उजव्या बाजूला सरकवलेले असतील, 17/1.1 असं पण असू शकतं, किंवा असं असू शकतं 170 भागिले 11 असं पण असू शकतं. ऑप्शन मध्ये या तिन्हीपैकी कुठलंही आन्सर असू शकतं, ठीक आहे. तुम्ही प्रिपेअर राहिलं पाहिजे, कारण या सगळ्यांचं उत्तर एकच आहे, या सगळ्यांचं उत्तर सेमच आहे. आलं का लक्षात? यानं 11 भाग जात नाही 170ला, म्हणून ते तसंच राहिलेलं आहे. लक्षात आलं? भाग गेला असता तर उत्तर तुम्ही डेसिमल मध्ये जरी भाग गेला असता पॉईंट नंतर परफेक्ट तरी मी घालवला असता, पण इथं भाग जात नाही, त्यामुळे हे असंच ठेवावं लागेल. ऑप्शन पण तुम्हाला असंच बघायला मिळेल. आले का लक्षात? चला बघूया पुढं.
आता इथं आत्ताच एवढाच बघितलं आपण, हे मिक्स फ्रॅक्शनच्या स्वरूपातच आहे, म्हणजे यानं याला मल्टिप्लाय करणार आणि इकडे घेणार, बरोबर. आता इथं 1 अधिक 1 अधिक एक्स भागिले 144, म्हणजे यानं याला मल्टिप्लाय करा, 144 1 144 अधिक एक्स म्हणजे 144 अधिक एक्स भागिले 144 बरोबर 13 भागिले 12, 13 भागिले 12 बरोबर. मी काय करतो, दोन्ही बाजूचा वर्ग करतो. दोन्ही बाजूचा वर्ग केला तर इकडचा वर्गमूळ निघून जाईल. 144 भागिले एक्स भागिले 144 अधिक एक्स भागिले 144 बरोबर 13चा वर्ग किती, 169 भागिले 144. इथं 144ला 144 गेले, काय आलं उत्तर, 144 अधिक एक्स बरोबर 169. मी काय करतो, 144ला त्या बाजूला घेऊन जातो, 169 वजा 144, एक्स बरोबर किती आले, एक्स बरोबर आले 5 2, किती आले 25. किती आले उत्तर, एक्सचं उत्तर आलं 25, एक्सचं उत्तर आलं 25. आले का लक्षात बघा. ओके, चल <clears throat> बघा पुढे बघा, स्क्वेअर रूट ऑफ दिलेला आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही, तुम्ही फक्त काय करा, स्क्वेअर रूट मध्ये जे काय आहे ते तुम्ही फक्त ऑब्झर्व करा. इथं पॉईंट नंतर किती डिजिट आहेत, इथं एक डिजिट आहे, इथं 4 डिजिट आहेत आणि इथं एक डिजिट आहे. एकूण किती डिजिट आहेत, एकूण वर 6 डिजिट आहेत. खाली बघा, खाली किती डिजिट आहेत, 4 आहेत, इथं 3 आहेत, 7 झाले आणि 8 आहेत. खाली पॉईंट नंतर किती डिजिट आहेत, 8 डिजिट आहेत. तर काय करूया आपण, पॉईंट नंतर वर 6 डिजिट आहेत, खाली 8 डिजिट आहेत. पॉईंट नंतर वर 6 आहेत, खाली 8 आहेत. तर पॉईंट नंतरचे म्हणजे 6ला 6 तर गेले, म्हणजे खालचे 2 डिजिट फक्त राहतील, खालचे 2 डिजिट फक्त राहतील. पॉईंट नंतर वर 6 डिजिट आहेत आणि खाली 8 डिजिट आहेत, तर 6ला 6 तर 6 गेले, म्हणजे इथं वरचा तर पूर्णपणे काय राहिला रे, विदाऊट डेसिमल राहिला, वरचा तर विदाऊट डेसिमल राहिला. खालचा काय, पॉईंट नंतर 2 डिजिट फक्त शिल्लक ठेवायचे आहेत, कुठलेही ठेवा मग ते 17 गुणुले 19 गुणुले 21, मग मी काय करतो 0.21 ठेवतो. ठीक आहे, कुठले तरी 2 ठेवले पाहिजेत, कारण वर किती आहेत, इथं 1 आहेत, 4 आणि 1 6, आणि खाली किती आहेत 4 3 7 आणि 1 8 आहेत. 6ला 6 गेले, पॉईंट नंतर 6 डिजिटला 6 डिजिट गेले, 2 शिल्लक राहिले कुठल्या साईडला, डिनॉमिनेटरच्या साईडला. ठीक आहे, आता काय करूया आपण, इथं बघूया 17 वजा 85, 17 वजा 85. आणि जर का हे 2 डिजिट जर ठेवायचे नसतील तुम्हाला तर तसंही करू शकता. काय करू शकता तुम्ही, 2 0 वाढवा वर, 2 0 वर वाढवा. का बरं, आता समजा हे असेल 0.1 असेल, तुम्हाला जर का 10ला 0.1 न तुम्ही डिवाइड करताय, तुम्हाला पॉईंट नको आहे तर वर 1 0 वाढवा, खाली काय होईल म्हणजे 10 पट करा, दोन्हीची 10 पट करा, म्हणजे 10 न गुण करायचं, तर 10 पट करा, याची 10 पट, 0.1 ची 10 पट 1 आली, 10ची 10 पट 100 आली. म्हणजे मला पॉईंट नंतर 2 डिजिट जर का घालवायचे असतील तर त्याच्या ऑपोजिट साईडला, म्हणजे डिनॉमिनेटरच्या पॉईंट नंतर 2 डिजिट घालवायचे असतील तर न्यूमरेटरला, म्हणजे छेदाचे पॉईंट नंतर 2 डिजिट घालवायचे असतील तर अंशाला मला 2 0 एक्स्ट्राचे दिले पाहिजेत, बरोबर. आता सगळं ओके आहे, फक्त आता भाग घालवा व्यवस्थित. ठीक आहे, 17 वजा 85, 19 5 95, 21 9 189. काय आलं एकूण रे, आलं इथं काय आलं, 5 गुणुले 5 गुणुले 900. आता एक गोष्ट लक्षात ठेवायचं, कधीही वर्गमुळातून काय बाहेर येतं, वर्गमुळातून काय बाहेर येतं, तर वर्गमुळातून डबल डिजिट म्हणजे 2 नंबर असतील तर 2च्या बदल्यात 1 नंबर बाहेर येतो. हे 2 वेळा 5 आहे तर एकदा 5 बाहेर आले, म्हणजे 5 गुणिले 5 25, 25चा वर्गमूळ 5, सेम तसंच. ठीक आहे, आता इथं 5 25 सहज होतं म्हणून आता उद्या जाऊन असं असतं 41 गुणिले 41, तर 41 गुणिले 41 करत बसणार आणि परत त्याचं वर्गमूळ काढणार का रे? नाही. सिंपल लॉजिक आहे, 2च्या बदल्यात 1, 2च्या बदल्यात 1, म्हणजे 2 41च्या बदल्यात 1 41 बाहेर येणार, याचं उत्तर येणार फक्त 41. तसंच आहे इथं 900च्या बदल्यात किती बाहेर येणार रे, 30, म्हणजे उत्तर किती आलं, 5 त्रिक 15 150, 5 त्रिक 15 150, तर याचं उत्तर आलं 150. समजलंय का बघा, फक्त क्लिअर आहे का? ओके, चल बघूया पुढं. बघा पुन्हा मगाच्या सारखं आलं, पुन्हा मगाच्या सारखं आलं. स्क्वेअर रूट मध्ये स्क्वेअर रूट मध्ये स्क्वेअर रूट सगळे आहेत. इथं स्क्वेअर रूट सगळ्यात आतला सोडवायचा आधी, सगळ्यात आतला स्क्वेअर रूट. हा काय आले, 10 अधिक 25 अधिक 108 अधिक 154 अधिक 225चं वर्गमूळ किती? 225चं वर्गमूळ 15. मग इथं आले अधिक 15. आता मी एवढ्यासाठी या बेरीजेसाठी पुन्हा एवढं सगळं लिहावं लागेल. मी इथंच बेरीज करून घेतो त्याची आणि डायरेक्ट उत्तर लिहितो. ठीक आहे, इथं किती आले? 169 आले. इथं किती आले बघा, इथं आले 169. आता इथं 169 आले. आता याच्यामध्ये काय सोडवणार? सगळ्यात आतला म्हणजे 169 सोडवणार. 169चं वर्गमूळ किती? 13. किती आलं? 13. 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक 108 अधिक काय येणार? 13 येणार. मग 108 अधिक 13 किती? 108 अधिक 13 121. मग <clears throat> याच्या बदल्यात मी किती लिहिलं? 121 लिहिलं. मी याच्या बदल्यात लिहिलं 121. आता कुठलं वर्गमूळ सोडवणार मी? हे सगळ्यात आतलं 121, बरोबर. 10 अधिक वर्गमुळात 25 अधिक 121च्या बदल्यात किती लिहिणार मी? 11. 121चं वर्गमूळ 11. मग 25 अधिक 11 किती आले? 36. मग याच्या बदल्यात मी किती लिहितो? 36. तर 36चं वर्गमूळ किती? 36चं वर्गमूळ आलं 6. किती आलं? 6. 10 अधिक 6, बरोबर. 10 अधिक 6 किती? 16. हे याचं वर्गमूळ आलं 6. हे आधीचे 10, 6 आणि 10 16. आणि 16चं वर्गमूळ किती आलं रे? 4. 16चं वर्गमूळ आलं 4. याचं फायनल आन्सर किती असावं? 4. क्लिअर आहे का? ओके, बघा स्क्रीनशॉट काढायचा असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. पुढे बघूया आपण. हा, आता इथं मगाशी काय होतं, फक्त सगळीकडे बेरीज दिसत होती. थोडंसं ऍडव्हान्स जाऊया. सगळीकडे काय आहे? एकदा बेरीज आहे, एकदा वजाबाकी आहे. या टाईपचं एक्झाम्पल बघूया. चला, काय? 41 वजा वर्गमुळात 21 अधिक वर्गमुळात 19 वजा सगळ्यात आतलं वर्गमूळ कुठलं आहे तर 9 आहे. 9चं वर्गमूळ किती आलं? 3. तर 19 वजा 3, 19 वजा 3 किती? 16. तर 19 वजा 3च्या ऐवजी मी लिहितो 16, मी लिहितो 16, बरोबर 16. आता 16चं वर्गमूळ किती? 16चं वर्गमूळ किती? 16चं वर्गमूळ 4. तर 21 अधिक 4, 21 अधिक 4 म्हणजे किती रे? 21 अधिक 4 म्हणजे 25. 21 अधिक 4 25. 25चं वर्गमूळ किती? 25चं वर्गमूळ 5. 41 वजा 5, 41 वजा 5 किती? 41 वजा 5 36. 41 वजा 5 36. कळलं? आणि 36चं वर्गमूळ किती आलं? 6. 36चं वर्गमूळ आलं 6. क्लिअर आहे का?
ओके, बघूया पुढचा. पुन्हा एकदा काय रे, न्युमरेटरचा वर्गमूळ न्युमरेटरला काढायचं, डिनॉमिनेटरला असेल तर डिनॉमिनेटरला, नॉर्मल नंबर आहे तसाच ठेवायचा, वर्गमूळ असेल तर वर्गमूळ काढायचं. 196चं वर्गमूळ किती? 14, 14/7 गुणुले 441चं वर्गमूळ किती? 21, 21/7 गुणुले 120 भागिले 225चं वर्गमूळ किती? 15. आता जे काही कट होत असेल ते कट करून घ्यायचं. हे बघा, 7 न भाग जातोय 14ला, 7 दोन्ही 14, 7 न भाग जातोय 21ला, 7 त्रिक 21, 15 न भाग जातो 120ला, 15 8 120. किती आलं उत्तर? 2 गुणुले 3 गुणुले 8, 3 दोन्ही 6, 6 8 48. उत्तर किती आलं फायनली? 48. उत्तर आलं 48. क्लिअर आहे का बघा. ओके, बघा समजलेलं आहे का? ठीक आहे. ही अशा प्रकारचे एक्झाम्पल्स कसे सोडवायचे आहेत हा अंदाज तुम्हाला आलेला असेल. ओके, चालेल. आजच्यासाठी इथं थांबूया आपण. ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. ओके, जास्तीत जास्त प्रश्न असे सोडवा, तुम्हाला असे प्रश्न RS अग्रवालमध्ये भेटतीलच 100%, तर ते तुम्ही सोडवा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. रिझनिंगसाठी पण असेल किंवा मॅथ्ससाठी पण असेल, ते बुक बेस्ट बुक आहे, रेफर करा. ठीक आहे. मागच्या वेळी टेटला जे क्वेश्चन आले ते मोस्ट ऑफ the त्याच पुस्तकातून आलेले आहेत, तर ते पुस्तक रेफर करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. Okay, thank you. आज आपण इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.